अखिल भारतीय आदिवासी सेना अध्यक्ष दीना उघाडे, जिल्हाध्यक्ष सोमनाथ चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली दिंडोरी पेठ तालुक्यातील कार्यकर्त्यांची नियुक्ती पत्र वाटप करण्यात आले. महिला आघाडी तालुका अध्यक्ष दिंडोरी मंजुळा हिंडे, तालुका अध्यक्ष दिंडोरी छगन गवळी, पेठ तालुका अध्यक्ष उत्तम भुसारे, दिंडोरी तालुका कार्याध्यक्ष मंगल हिंडे, दिंडोरी तालुका सचिव पुष्पा पवार, पेठ तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भांगरे, युवा अध्यक्ष दिंडोरी मंगेश भामणे या सर्वांचे नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. अखिल भारतीय आदिवासी सेना ही आदिवासी, दलित, मागासवर्गीय, बहुजन समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत असते, असं मार्गदर्शन अखिल भारतीय सेना अध्यक्ष दीना उघाडे, जिल्हाध्यक्ष सोमनाथ चौधरी यांनी मार्गदर्शन केलंय की ही संघटना सर्वांनी तन मन धनाने यामध्ये निस्वार्थपणाने काम करावे, समाजातील प्रत्येक घटकाला न्याय द्यावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय. शेवटी पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित सरपंच सुदाम पवार, धर्मराज चौधरी, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ तालुका अध्यक्ष पेठ आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीनं इगतपुरी येथे एक व्यापक असं जन आंदोलन होतं. त्यानिमित्तानं सर्व जिल्ह्यातील, राज्यातील कार्यकर्ते आले होते. त्याच अनुषंगानं दिंडोरी तालुक्यातील काही प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आले. त्यांची अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या काही पदांवरती महत्त्वाच्या निवड केली. त्यांचं प्रमाणपत्र आज मी माझ्या साक्षीने त्या सर्वांना सादर करत आहे. मी त्यांना शुभकामना देतो की त्यांनी भावी आयुष्यात आदिवासी सेनेचे जास्तीत जास्त जोमाने काम करावं अशा त्यांना आज.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.